नमस्कार मित्रांनो, मुद्रांक शुल्काबाबत आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. तुम्ही खरेदी विक्री करत असलेल्या मिळकतीवर त्याचा फार मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे तुम्हाला इन्कम टॅक्ससुद्धा जादा भरावा लागू शकतो. तसेच तुम्ही खरेदी विक्री करत असलेल्या मिळकतीवर तुम्हाला जास्त दराने मुद्रांक शुल्क भरावे लागू शकते. या संदर्भातील माहिती आजच्या वृत्तपत्रात प्रकाशित झाली आहे. ही बातमी नक्की काय आहे? शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे तुम्ही खरेदी विक्री करत असलेल्या मिळकतीवर नक्की काय परिणाम होणार आहे? त्यामुळे तुम्हाला इन्कम टॅक्स जादा भरावा लागू शकतो का? तुम्हाला मुद्रांक शुल्क जादा भरावे लागू शकते का? मिळकत विकत घेताना कर्ज जादा काढावे लागेल का? या निर्णयाचा परिणाम तुमच्या घराच्या किमतीवर होऊ शकतो का? त्यामुळे घरांच्या किमती वाढतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघणं गरजेचे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करता क्षणी ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर जाणून घेऊया तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, नुकत्याच राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे तुम्हाला जादा इन्कम टॅक्स भरावा लागू शकतो, कारण या निर्णयामुळे मालमत्तांच्या घरांच्या किमतीत वाढ होणार आहे. परिणामी तुम्ही जर फ्लॅट किंवा इतर मालमत्ता खरेदी घेण्यासाठी कर्ज काढणार असाल तर तुम्हाला जादा कर्ज काढावे लागू शकते आणि अशी मालमत्ता खरेदी करताना तुम्हाला जादा मुद्रांक शुल्कसुद्धा भरावा लागू शकतो. मित्रांनो, राज्य शासनाने दिनांक एक एप्रिलपासून रेडी रेकनरच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे काय परिणाम होतील ते आता आपण पाहूया. राज्य सरकारने सन दोन हजार एकवीस पासून रेडी रेकनरच्या दरात वाढ केलेली नसल्याने सुमारे तीन वर्षानंतर रेडी रेकनरच्या दरात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. कारण शासन चालवायला पैसा लागतो. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत वर्षाकाठी सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारला घर, जमीन, दुकाने किंवा इतर मालमत्ता खरेदी विक्री करताना मुद्रांक शुल्कातून मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो. सरकार चालवण्यासाठी सरकारला पैशाची गरज भासते, त्यामुळे सरकारपुढे महसूल वाढीशिवाय पर्याय नसतो. महसुलाच्याच पैशाने राज्य सरकार किंवा केंद्र सरकार राज्यांचा तसेच देशाचा विकास करत असते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात आतापर्यंत सुमारे चाळीस हजार कोटींचा महसूल प्राप्त झाला आहे. या वर्षाचे उद्दिष्ट पंचावन्न हजार कोटी इतके आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून जर रेडी रेकनरच्या दरात वाढ झाली तर सरकारच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्याचबरोबर रेडी रेकनरप्रमाणे मालमत्तांच्या खरेदी विक्री किमतीत वाढ झाल्याने इन्कम टॅक्ससुद्धा जादा दराने भरावा लागेल. याआधीच मालमत्ता खरेदीवर एक टक्का मेट्रोचा अधिभार लावण्यात आलेला आहे, तसेच जी एस टी सुद्धा लावण्यात आला आहे. आणि आता रेडी रेकनरच्या दरात दहा टक्के वाढ झाली तर सर्वसामान्य लोकांचे घर व मालमत्ता घेण्याचे स्वप्न अजून दूर जाऊ शकते. तुम्हाला याबाबत काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. तसेच याबद्दल तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता. माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.